राहुल ठाकरे, गाड्या जाऊ द्या, गाड्या जाऊ द्या.
शेतकऱ्याची कर्जमाफी आहे, मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, मजुराचा विषय आहे. पण 17 मागण्या आहे. 7 एप्रिलला मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली होती. 7 एप्रिलच्या बैठकीत सचिवांना मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की याचे शासन निर्णय निघाले पाहिजे. आता 2 महिने झाले, शासन निर्णय निघाले नाही. आमच्या माध्यमासोबत बावनकुळेजी बोलत होते का bacchukadu ची भूमिका ही दुपट्टी आहे. ते कशी आहे आम्हाला सांगा ना, दुपट्टी कशी असतं? तुम्ही शासन निर्णय काढत नाही, कर्जमाफीची तारीख सांगत नाही, दिव्यांगाचा कधी किती मानधन करणार आहे ते सांगत नाही. आम्हाला हौस थोडी आहे, आम्हाला आंदोलनाची हौस नाही. एवढ्या पावसात हे सगळे लोक पैदल चालणं म्हणजे काही लहान गोष्ट नाही आहे. आमचा अंत पाहू नका, आपण लगेच सगळं जाहीर करा. तुम्ही आंदोलन न होता मराठीच्या मुद्द्यावर माघार घेतली, शासन निर्णय मागे घेतला, तीच भूमिका तुम्ही शेतकरी मजुरासाठी का घेत नाही? सरळ विषय आहे. ते घेत नाही तेपर्यंत bacchukadu चालत राहणार, आंदोलन करत राहील. म्हणजे कुठेही थांबण्याचा काही संबंध येत नाही. एकदा हाती घेतलेलं काम आम्ही सोडणार नाही. आम्ही आमच्या कर्तव्यात कुठेही कमी पडणार नाही. चाहे काही पण झालं तर आता ही लढाई शेतकरी शेतमजुराची कुठल्याही क्षणी थांबणार नाही. आम्ही वाट पाहतोय शासन निर्णयाची.
हा प्रश्न खऱ्या अर्थानं विचारत आहे. त्या नंतर पंजाबराव देशमुखांनी कृषी आम्ही पाहतो कृषीची क्रांती केली आणि एक नवीन अध्याय आम्ही पाहतो देशाला देत असताना आज त्या कृषीच्या क्रांतीची कशी अवहेलना होतं ते आम्ही पाहिलं पाहिजे. ही लढाई एका शेतकरी मजुरापुरती.
Like, comment, and subscribe.